हॅलो, नमस्कार सर्वांना. मी Anitaumate बोलते. मी आता भजनाला चाललेली आहे. आमच्या सोसायटीमध्ये अधूनमधून भजन असतं. तर आमच्याकडे सोसायटीमध्ये भजन ज्यांच्या घरी आहे त्यांच्या घरी असं आम्हाला काठपदराची साडी घालून जावी लागते. असे थोडेसे जरी काठपदर असले तरी चालते त्याला. आणि मग मी म्हणलं आज ही साडी नेसावी. कशी वाटते बघा साडी, ही मस्त वाटते ना. थोडंसं कॅमेरा वर झालं बघा. ब्लाऊज पण मॅचिंग झालं ह्याच्यावर, है की नाही. आणि चला म्हणलं मग एक एक गोट आणि असे काचेच्या बांगड्या पण घातल्या तर छान वाटतो. आणि कानामध्ये बघा मी हे घातले, चंद्रकोर घातलंय. आणि नाकामध्ये अशी मोठी नथ घातली फॅन्सी. आणि इथं पण चंद्रकोर लावलंय आज. बऱ्याच दिवसांनी मोठी टिकली लावायची सवय, म्हणलं आज चंद्रकोर लावावा. तर बघा मी कशी दिसते. कसं असते, आपण म्हणतो ना साठ, अजून तर साठाला मला पाच वर्ष कमी आहेत, पण तुम्ही साठीमध्ये सुद्धा सुंदर दिसण्याचा प्रयत्न स्वतःसाठी करू शकता ना, का नाही करू शकत ना. आता आपण मैत्रिणी मैत्रिणीकडे चाललो म्हणजे मस्त जायला पाहिजे ना, है ना. स्वतःसाठी पण सजायला धजायला पाहिजे. आपण कसं स्वतः जरी सुंदर दिसलो, जरी सुंदर नाही म्हणा, पण आपण सुंदर दिसण्याचा प्रयत्न करू शकतो का नाही सांगा बरं. बरेच लोक आता कमेंट करतील ना, छान दिसता हो ताई तुम्ही, असे दिसता. घाण सुद्धा कमेंट करणारे आहेत बरं का त्यात, टोनगे <laughs> टोनगेच म्हणावं लागेल त्यांना. तर मी असं घातलं, तयार झाली, आता जायचं आहे आम्हाला पाच वाजता, पाच वाजत आलेत. पर म्हणलं आता तयार झाली तर एक एक व्हिडिओ टाकूया म्हणलं, हे ना. कधी पण आम्ही तयार झालो ना यूट्यूबवर बाहेर जाण्यासाठी साडी वगैरे नेसली, कारण एरवी आपण साडी घालत नाही, तर आमचा एक व्हिडिओ असतोच तयार झाल्या झाल्या, हो ना. कसं हे बऱ्याच वर्षांनी काढली मी साडी, खूप दिवस झालं कपाटामध्ये ठेवून ठेवून आता ही साडी सगळी कुजून जाणार एक दिवस. चला मग हे साडीचा नंबर कधी आला नाही, ह्या साडीचा नंबर लावूया म्हणलं आज. बिचारी एकदम स्वस्तातली साडी, एवढी महाग नाही आहे, पण छान वाटते बघा. कशी वाटते साडी, छान वाटते ना. स्वतःला स्वतःला सुंदर ठेवायचं, आरशामध्ये निहाळायचं आणि आपण कसं का असं पण आम्ही सुंदर आहे म्हणायचं.
बघा नथ पण किती सुंदर आहे, फॅन्सी आहे. मी आणलेले आहे तसे विकायला, त्याच्यामधली ही एक आहे सिंगल, ती घेतली मी काढून. चला म्हणलं, चला माझ्या मैत्रिणी वाट बघत असतील. कसं आहे, आपण थोडंसं ना स्वतःला ना काय म्हणायचं, स्पेशल समजायचं. आणि जेव्हापासून आपण स्वतःला स्पेशल समजायला लागलो तेव्हापासून ना जीवनामध्ये एक उत्साह येतो आपल्याला जगण्याचा. आपण स्पेशल आहे आणि देवाने असं तसं पण आपल्याला घडवलेलं नसते ना, आहे ना. काहीतरी स्पेशल म्हणून प्रत्येकालाच घडवलं असतं, पण आपण ते ओळखत नाही आहे. आपण वाटतो मी काही शिकलेली नाही आहे, मला काही येतच नाही, आम्ही काय घरातच आहे, आता आम्ही काही जॉब वगैरे करत नाही, आम्ही काय साधी गृहिणी आहे. पण त्या साधी गृहिणीमध्ये सुद्धा आम्ही एक्सपर्ट आहे आणि स्पेशल आहे. <laughs> त्याच्यासाठी स्वतःला स्पेशल समजा. आपल्याला ह्या धर्तीवर पाठवले म्हणजे काहीतरी आपण स्पेशल असणारच ना, नाही की नाही. घरामध्ये बसण्यापेक्षा कुडत वगैरे, मला असंच झालं, मला तसंच झालं, माझं हे दुखतंय, माझं ते दुखतंय, असं म्हणण्यापेक्षा ना गुडघे तरी हळूहळू हळू ही होणारच, झिजणारच. त्याच्यापेक्षा आहे तोपर्यंत चांगलं तरी एन्जॉय करू शकता तुम्ही, हे की नाही. किती छान आहे बघा. चला मग आजपासून स्वतःला स्पेशल समजा आणि कुठंही बाहेर जाताना मस्तपैकी नटून थटून जावा. आम्ही केसाची हेअरस्टाईल सुद्धा केली अशी, मला काही येत नाही आहे, पण तरीसुद्धा मी प्रयत्न करत असते माहिती आहे का, घरच्या घरीच करण्यासाठी. मग आवडला तर व्हिडिओ नक्की तुम्ही लाईक करा आणि कमेंट करा. चला मग आज भजन आहे आणि माझ्या मैत्रिणीच्या नाताचा बर्थडे पण आहे, दोन्ही पण कार्यक्रम आहेत. चला मग बाय.